शेअर बाजारामध्ये तब्बल आता 1100 अंकांची घसरण झालेली आहे, तर Nifty देखील 363 अंकांनी घसरलाय. यामागे तीन प्रमुख कारणं सांगण्यात येत आहे. एक तर HDFC सह अनेक बँकांचे शेअर्स घसरल्यात. दुसरं मोठं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेलाचे दर वाढलेले आहेत आणि तिसरं कारण म्हणजे अमेरिकन शेअर्समधून मिळणारा परतावा वाढलाय आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार जगभरातील शेअर बाजारातून आपले पैसे काढून घेत अमेरिकेमध्ये गुंतवू लागलेले आहेत. याच संदर्भात अधिक माहिती मिळते आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांच्याकडून. अभिषेक, खरं तर शेअर बाजारातून या क्षणाची मोठी बातमी येते की शेअर बाजारामध्ये तब्बल 1100 अंकांची घसरण झालेली आहे. अनेक कारणात यामागची, मात्र मार्केटमध्ये नेमकं या क्षणी काय सुरू आहे?
विशाल, जर का या सगळीकडे बघायचं तर मागील 2 ते 3 दिवस झाले मार्केट मध्ये अशाच प्रकारची पडझड जी आहे ती आपल्याला पाहायला मिळालेली होती. आज देखील जर का Sensex पाहायचा तर तो 1000हून अधिक अंकांनी पडला आहे. दुसरीकडे Nifty देखील 365 अंकांनी सध्याला खाली आपल्याला असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकूणच परकीय गुंतवणूकदार जे आहेत त्यांच्याकडनं जो पैशाचा ओघ आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्या इथनं बाहेर पडताना दिसतो आहे. FFI चे सेल ऑफ असेल किंवा मग दुसरीकडे HDFC बँकेची पडझड असेल, HDFC बँकेचे जे तिमाहीचे निकाल आहेत ते कुठंतरी अपेक्षेप्रमाणे न लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदारांनी त्याच्यातनं पैसा काढायला सुरुवात केलेली होती आणि प्रामुख्यानं जे परकीय गुंतवणूकदार आहेत त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात जी गुंतवणूक आहे ती काढण्यात येते आणि त्यामुळेच HDFCचा जो शेअर आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला पडलेला आहे आणि त्यामुळे दोन्ही निर्देशांकांवर त्याचा परिणाम जो आहे तो दिसतो आहे.
नक्कीच अभिषेक.
दुसरीकडे जिओपॉलिटिकल सिच्युएशन देखील आपल्याला पाहायला मिळत नाही आहे चांगल्या. एकूणच जे रेड सी मधलं सध्याचं वातावरण आहे त्यामुळे कुठंतरी गुंतवणूकदार देखील चिंतित दिसत आहेत.
नक्कीच गुंतवणूकदारांसाठी चिंतेचं वातावरण आहे.
सोबतच जे
धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.